नेपाळमधील सोशल मीडियावर बंदी आणि एकाच दिवसात बंदी हटवली. काय पार्श्वभूमी आहे, जन आंदोलन आणि आताची स्थिती काय आहे?
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं. IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन.
आहे. सरकारकडून सोशल मीडियावर बंदी कारण आणि कायदा, नवीन धोरण. नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयाने ऑगस्ट 2025मध्ये आदेश दिला की सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना नेपाळमध्ये कार्य करण्यासाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यात स्थानिक कार्यालय, तक्रार निवारण अधिकारी आणि सामग्री नियंत्रणासाठी स्वतःची यंत्रणा असणे बंधनकारक आहे. नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news, मी विजय खवसे. सरकारचा इशारा आहे. 28 ऑगस्ट रोजी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने सर्व सोशल मीडिया कंपन्यांना 7 दिवसात नोंदणी करण्याचे आदेश दिले होते. अंमलबजावणीचे 4 सप्टेंबर रोजी नेपाळ टेलिकम्युनिकेशनच्या अथॉरिटीने नोंदणी न केलेल्या अशा 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली होती. यामध्ये Facebook, Instagram, YouTube, WhatsApp, X पूर्वी ट्विटर, रेडिट अशा अनेक सोशल मीडियावर बंदी घातली होती. ज्यांनी नोंदणी केलेली नाही त्यांना सूट दिली होती. मात्र त्यामध्ये टिकटॉक आणि व्हायबर सारख्या प्लॅटफॉर्मचा तात्पुरती सूट देण्यात आली होती, कारण त्यांनी ही नोंदणी केली होती. मानवी हक्क संस्था आणि पत्रकारांचाही विरोध. NHRC मानवाधिकार आयोग सरकारच्या या निर्णयावर त्यांनी गंभीर चिंता व्यक्त केली. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला आहे असा इशारा दिला. अनेक पत्रकार व मीडियाकर्मींनी काठमांडू येथे निषेध मोर्चा काढला. Freedom of expression is our right अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. लाखोच्या संख्येत युवक सडकीवर उतरले. झंझी आंदोलन, युवकांचा उद्रेक, युवकांचा लढा. सोशल मीडियावर बंदी, झंझी युवक वर्ग मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला. सुरुवातीला बंदी विरोधात असलेले हे आंदोलन लवकरच भ्रष्टाचार, बेरोजगारी, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, सरकारी अपयश या विरोधात ते बदलून गेले. प्रमुख ठिकाणी सांगतो तुम्हाला कुठे कुठे आंदोलन झाले. तर प्रामुख्याने काठमांडूमध्ये संसद भवन, मैतीघर, मंडलात ते आंदोलन झाले. ट्रेंडर्स व हॅशटॅग मोठ्या प्रमाणात झाले. सोशल मीडियावर बंदी असूनही VPNच्या माध्यमातून नेपो किट झेन्स प्रोटेस्ट असे हॅशटॅग ट्रेंड झाले. हिंसाचार व सरकारची कारवाई सुद्धा करण्यात आली. पोलिसांचा हस्तक्षेप. उग्र आंदोलन झाल्यानंतर पोलिसांनी पाण्याच्या फवारण्या, अश्रुधराचे गोळे, रबर बुलेट्स आणि प्रत्यक्ष गोळीबार केला. मृत्यूची संख्या आता या ठिकाणी 20 दाखवण्यात आलेली आहे आणि शेकडो लोक जो आहे, जे युवक आहे ते जखमी झालेले आहे. सध्या तिथं कर्फ्यूची स्थिती आहे. सरकारने राजधानी व इतर प्रमुख भागात कर्फ्यू लावलेला आहे. मंत्रिमंडळातील सुद्धा काही राजीनामे झालेले आहेत. वाढत्या दबावामुळे गृहमंत्री रमेश लेखक यांच्या काही विशिष्ट मंत्र्यांनी राजीनामे दिलेले आहेत. प्रधानमंत्र्यांची काय घोषणा आहे? PM KP Sharma Oli यांनी बंदी हटवण्याची घोषणा केली. आता जे सोशल मीडियावर बंदी होती ती हटवली आहे. मृतकांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याचीही त्यांनी घोषणा केली. घायाळसाठी जी आहे मोफत उपचार व्यवस्था सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे घटनाक्रमाची चौकशी करण्यासाठी जी आहे ती एक समिती सुद्धा त्यांनी यावेळी स्थापन केलेली आहे. एक सरकारचं एक ते सुद्धा चांगलं पाऊल आहे की जे मृतक असतील त्यांना सुद्धा आर्थिक मदत मिळाली पाहिजे, जे काही घायल युवक झालेले आहेत त्यांना उपचार मिळाला पाहिजे. एकंदरीतच जे सोशल मीडियावर जे सरकारनं जे बंदी घातलेली होती आणि त्या माध्यमातून जो उद्रेक या ठिकाणी मोठा उद्रेक निर्माण झालेला होता, त्यावर जे आहे ते आता सोशल मीडियाची बंदी नेपाळ सरकारनं हटवलेली आहे. नेपाळमध्ये जो काही युवकांनी जो उद्रेक केलेला आहे त्या संदर्भात आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया सुद्धा येत आहे. युनायटेड नेशन व विविध आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनांनी नेपाळ सरकारवर टीका केलेली आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे जगभर हे जे प्रकरण गाजलेलं आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधात जे सोशल मीडियावरून जे जनता बोलतात, म्हणजे जो लोकशाहीने जो अधिकार दिलेला असतो की बोलण्याचं जे स्वातंत्र्य असते, तो जर सरकार दाबण्याचा प्रयत्न करत असेल आणि जे सोशल मीडिया जे आहे ते त्यावर बंदी घालत असेल तर नक्कीच हे कुठंतरी म्हणजे एक चांगली बाब नाही आहे. म्हणजे तो एक लोकांचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न आहे तो सरकार करीत असल्यामुळं जो आहे तिथल्या ज्या युवकांनी जो उठाव केलेला आहे की सरकार या देशामधलं जगामधलं कुठलंही सरकार असो त्यांनी जनतेसाठी काम करायला पाहिजे. भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होत असेल, बेरोजगारी जर तुमच्या देशामध्ये होत असेल तर नक्कीच तिथली जे जनता आहे ते आवाज उठवणारच आहे. पण आता आवाज कुठून उठवणार आहे? मीडियामध्ये, मोठ्या मीडियामध्ये सर्वसामान्य जनतेचा आवाज उठवला जात नाही, पण एक सोशल मीडियाच्या माध्यमातून जे मोठे मोठे प्लॅटफॉर्म आहे, यूट्यूब आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, एक्स आहे, अशा प्लॅटफॉर्मवरून जे आहे आपले विचार मांडण्याचा अधिकार जो आहे तो मिळालेला आहे. आणि ते जे काही भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे, जे सरकार चुकीचं काम करत असेल त्याच्या विरुद्धात जर जनता सोशल मीडियाच्या माध्यमातून जर बोलत असेल आणि सरकारला हे वाटत असेल की आपला पिथळ उघडं पडत आहे तर मग त्या सोशल मीडियावर बंदी घालावी असं जर सरकारला वाटत असेल तर नक्कीच ते सरकारला म्हणजे या जगातील काही देश जे आहेत त्यांना असं वाटू देऊ नका. कारण जर तुम्हालाही सुद्धा असं वाटत असेल तर नक्कीच मग तुमच्याही देशामध्ये नेपाळ होण्याची शक्यता आहे. तर नक्कीच सोशल मीडियाचा जो अधिकार आहे ते सोशल मीडियाला वापरू द्या. आणि जे सोशल मीडिया जो यूज करते, म्हणजे जो जो कोणी या जगातले नागरिक जे यूज करत असतील त्यांनी सुद्धा सोशल मीडियाचा उपयोग जो आहे एकदम व्यवस्थित करा. म्हणजे कुठल्याही प्रकारचं फेक न्यूज तुम्ही सोडू नका, फेक मेसेज सोडू नका, कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात तुम्ही बोलू नका. कारण एक चांगल्या कामासाठी त्याचा तुम्ही उपयोग केला तर नक्कीच जे आहे त्याचा दबावसुद्धा सरकारवर पडणारच आहे, जसा नेपाळमध्ये जो पडलेला आहे. आणि नेपाळने जे सोशल मीडियावर जे 26 ॲपवर जे बंदी घातली होती ते सरकारला झुकावं लागलं आणि एका दिवसातच त्याच्यावरून बंदी हटावी लागली. आणि इतर देशांनी सुद्धा आता लक्षात घेतलं पाहिजे की सोशल मीडियावर बंदी घालणं किंवा सोशल मीडियावर गदा आणणे ह्या काही साधारण गोष्टी राहिलेल्या नाही आहे. म्हणूनच एक सोशल मीडियाला सुद्धा आपल्या सरकारच्या दायऱ्यामध्ये आणा आणि जो कोणी चुकीचं काम करत असेल सोशल मीडियावर नक्की त्यांच्यावर कारवाईसुद्धा व्हायला पाहिजे. कोणाचे फेक मेसेज जर पाठवत असेल, कोणा जाती धर्माच्या विरुद्धात जर कोणी मेसेज टाकत असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. पण मात्र जो कोणी खऱ्या बातम्या देतात त्यांचा सत्कारसुद्धा या ठिकाणी व्हायला पाहिजे. आणि जर सोशल मीडियावर जर तुम्ही बंदी घालत असाल तर नेपाळ घडल्याशिवाय राहणार नाही. तर नक्कीच मित्र हो, तुम्हाला या संदर्भात काय वाटते तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा आणि WH न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मोबाईलवर लगेच बातमीसाठी बेल आयकॉन अवश्य दाबा आणि आमच्या चॅनलला जाहिरात देऊन आर्थिक मदतसुद्धा करा. धन्यवाद, नमस्कार.